हां, आता आपण बघूया जिजाऊंनी बांधलेलं घर. आपण पहिल्यांदा एक झोपडी बघितली, दुसऱ्यांदा एक घर बघितलं. शासनाने दिलं का आपल्याकडूनच दिलं?
नाही, जिजाऊने आपल्याकडूनच दिलंय, माझ्या आप्पाने दिलं.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
आदिवासी माणूस आहे आणि आपलाच माणूस आहे, तो व्यवस्थित चांगल्या घरामध्ये राहिला पाहिजे, चांगलं त्याच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना चांगली आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
नमस्कार आप्पा.
नमस्कार.
चला आमच्या घरी असंच मराठी घर होतं, साधा होता. आप्पा हे मला घर बांधून दिलं.
शासनाने दिलं का आपल्याकडूनच दिलं?
नाही, जिजाऊने आपल्याकडूनच दिलंय, माझ्या आप्पाने दिलं.
कार्यकर्ते करत असतात, मला तर माहितीही नव्हतं. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी असं काम करायला पाहिजे, परंतु लोकप्रतिनिधींना समाजाबद्दल प्रेमच नसल्याने आपल्यासारख्या संस्थेला हे काम करावं लागतं. आरोग्य म्हणा, शिक्षण म्हणा, घर म्हणा. घरकुल मागणी नव्हती केली का ग्रामपंचायतकडे?
हो, सांगितलं तर पण ते देत नाही, आमचे कोण दात घेत नाही.
आज आपण पाहतोय, आकडेवारी दिसते, देशामध्ये एवढी घरं बांधली, खेड्यामध्ये इतकी घरं बांधली, राज्यात इतकी बांधली. मुंबईच्या बाजूला 60-70 किलोमीटर आपण फिरतोय. आज तिसरं घर बघितलं, पहिलं घर बघितलं झोपडं कुडाचं होतं, दुसऱ्या घरावरती तीच परिस्थिती, तिसऱ्या घरामध्ये आपण घर बांधून दिलं म्हणून ते घर आहे. काय नाव तुझं ग?
वृषाली.
विशाली. कुठे कामाला जाते?
आसनगाव.
आसनगाव शहापूरमध्ये का?
हो.
मग इकडे नोकरी नाही भेटली तुला? जवळपास ग्रॅज्युएट झाले, काय झाले, शिक्षण काय केलं आहे?
12वी झाली.
12वी झाले. हे बघा, इथे जवळपास नोकऱ्या मिळत नाही म्हणून आमच्या मुलींना एवढ्या लांब जावं लागतं शहापूर तालुक्यामध्ये इथं कामासाठी, रोजगारासाठी. ही परिस्थिती एक शिकलेल्या मुलींनाही रोजगार मिळत नाही.
आप्पा माझ्यासाठी हे घर बांधून दिलं तुम्ही, पण दुसऱ्यांसाठी म्हणजे तुम्ही करू शकत नाही. सरकारी योजना त्यांना तर पण मिळू शकली पाहिजेत होती, पण सरकार काय एवढा म्हणजे लक्ष देत नाही. तर त्याचा कसा काय सगळी लोकं सारखीच नाही राहिली. तुमचे मुलं व्यवस्थित घर आम्हाला बांधून दिलं, पण दुसरे लोकांचा पण काहीतरी विचार करायला पाहिजेत होता ना. ते तुम्ही तर करू शकत नाही ना, एवढे लोकांना देऊ शकत नाही, पण सरकार एवढा आहे उभा तर त्यांनी करायला पाहिजे ना.
म्हणून सरकारमध्ये आता आपण आपली लोकं घालू आता या निवडणुकीत, जेणेकरून आपल्याला आपले लोकप्रतिनिधी असले का ते सर्वांना घरं मिळवून देतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतील, शिक्षण देतील, लाईट देतील, आरोग्य व्यवस्था देतील आणि अशा शिकलेल्या मुलींना नोकऱ्या देतील जागेवर. आता तू नोकरीचा आहे, तू सध्या विषय बाजूला ठेवून दे. तू आता आपली जिजाऊची पोलीस अकॅडमी जॉईन कर. तुझ्यासारख्या अनेक गोरगरिबांच्या मुली आपल्याकडे अगदी जव्हारून पळून आलेल्या मुलीही लग्न करून देतात आई वडील म्हणून ना सरकारी नोकरी, पोलीसची नोकरी घेऊन गेलेले आहेत. अनेक हजारोच्या संख्येने आपल्या मुली पोलीस दलामध्ये, सैन्य दलामध्ये जाहीर झालेले लागलेले आहेत, अगदी इन्स्पेक्टरपासून डेप्युटी कलेक्टरपर्यंत. तुला आता पोलीस भरती केंद्रामध्ये उद्या इथे ॲडमिशन घेऊन टाका. हिला 6 महिन्यामध्ये पोलीस बनवण्याचं काम आपण करू का जेणेकरून शासनाची नोकरी भेटली, वर्दीची एक किंमत असते, समाजामध्ये मानपान असतो, तो देण्याचं काम तुला मी करेन.
हां, आता आपण बघूया जिजाऊंनी बांधलेलं घर. आपण पहिल्यांदा एक झोपडी बघितली, दुसऱ्यांदा एक घर बघितलं, तिसऱ्यांदा जिजाऊंनी बांधलेल्या घराची पाहणी करूया जरा आपण. बघा कसं व्यवस्थित. आता ती दोन घरं मागची बघितली होती आणि हे घर बघा कसं व्यवस्थित. हे एका भावाला आहे, दुसरा भाऊ त्या बाजूला राहतो. घर मोठं दिलेलं आहे, कारण माणूस द्यायला म्हणजे द्यायचं म्हणून तसं द्यायला म्हणजे माणसंही आदिवासी माणूस आहे आणि आपलाच माणूस आहे, तो व्यवस्थित चांगल्या घरामध्ये राहिला पाहिजे, चांगलं त्याच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना चांगली आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे. हे देण्याचं काम जिजाऊ करते. आता आपण मगाशी हे घर बघितलं, त्या अगोदरचं एक झोपडं बघितलं आणि हे आता आपल्या जिजाऊनी बांधलेलं घर बघूया. तर घर जर माणसाने मानसिकदृष्ट्या ठरवलं का आपल्याला समाजाचा विकास करायचा आहे, चांगलं घर करायचं, तर काय लागतं? एक चांगला पत्रा दिलाय, चांगलं घर वीट बांधले, प्लास्टर केले, दोन रूम काढल्यात, लादी बसवले, आनंदात आहेत ना? कशी काय म्हणजे आनंद बरं वाटतं ना? थंडी लागते का इकडे घरात?
नाही नाही.
हां, उजेडी दिसतो त्याला ॲटोमॅटिक. बघा कशा प्रकारे याच पाड्यामध्ये कशा प्रकारे टॉयलेट बाथरूमच्या व्यवस्थेसहित किचन याच्यासहित संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. जर एखाद्या मानसिकदृष्ट्या आपण ठरवलं करायचं. मगाशच्या दोन्ही घरामध्ये आपण बघितलं टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. जर शासन सांगतं हागंदारी मुक्त केला देश, हागंदारी मुक्त केला, राज्य मुक्त केला, मग तिथे टॉयलेट होते का आपण बघितले? म्हणजे योजना येतात त्या कागदोपत्री गावातील चार पुढाऱ्यांच्या ताब्यात योजना येतात, त्यांच्याच माणसांना दोन दोन चार चार वेळेस घरं बांधून दिल्या जातात आणि गोरगरीब माणूस आहे तो घराच्या लाभापासून वंचित असतो. आज तो देण्याचं काम एक जिजाऊसारखी संस्था करू शकते स्वखर्चातून. तर शासनाने ठरवलं तर खरोखरच 100% व्यक्तींना या देशाच्या घरं मिळू शकतात, लाईट मिळू शकते, प्यायला पाणी मिळू शकतं, मुलांना शिक्षण मिळू शकतं. परंतु ती मानसिकता असायला पाहिजे प्रत्येकाची का चांगलं काम करायचं, चांगल्या कामातून आपल्या देशाला घडवायचं, देशातील नागरिकांना पुढे करून न्यायचं काम आपल्याला करायचं आहे. आता दारू सोड, आता व्यवस्थित जगला पाहिजे माणसाने माणसासारखं, आपल्या पोरांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे.
हो हो हो. हो ना, हो ना.
सोडणार ना? तो तरी काय करणार बिचारा, त्याच्या हाताला काम नाही. आपण बघतो 18 विश्व पाचवीला पुजलेली गरिबी आहे, त्याच्यामुळे टेन्शनमध्ये माणूस करतोय. पोरी कुठे आहे?
हॉस्पिटलला.
मग काय केलं तिने, काय शिकले,
तुम्ही ते लावून दिलाय नोकरीला.
शिकली कुठे ती?
इथं तर आपलेच शाळेत.
नाही ना, आधी नर्सिंग कुठे, आपल्या शाळेत शाळा शिकली, नर्सिंग कुठे केला?
कल्याण ना.
मग कल्याणला कोणी पाठवलं होतं?
तुम्ही.
आता ती नोकरीला पण लागली. हे काम आपल्या जिजाऊचं आहे की घरघरच्या पोरांना चांगलं शिक्षण देण्याचं काम तेवढं करून तिला नोकरीला लावण्याचं काम आपल्या जिजाऊने केलं.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.